पुण्याच्या कोथरूडमधील धोंडीबा सुतार बस स्थानक हे प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरत आहे. परिसरात जागोजागी थुंकल्याचे प्रकार, स्वच्छतागृहांची दयनीय अवस्था आणि पसरलेली दुर्गंधी यामुळे प्रवासी आणि नागरिक त्रस्त झाले आहेत. दररोज हजारो प्रवासी पी एम पी एल बस सेवेच्या माध्यमातून ये जा करत असतात. मात्र स्वच्छतागृहाची स्थिती अतिशय बिकट असून ते घाणेरडे व अस्वच्छ झाले आहे. याहून गंभीर बाब म्हणजे या ठिकाणी महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहच उपलब्ध नाही. परिणामी महिला प्रवाशांना मोठ्या प्रमाणात गैरसोयीचा सामना करावा लागतोय. या साऱ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी.
नमस्कार, आज आपण कोथरूड भागात आहोत. या ठिकाणी धोंडीराम सुतार बसस्थानक याजवळ आपण पाहायला गेलं तर अक्षरशः या ठिकाणी महिला महिला जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी शौचालयाची सुविधा नाहीये. पाहायला गेलं तर इथे जे पुरुषांची शौचालयाची अवस्था पाहिली तर अत्यंत दयनीय आहे. आपण पाहायला गेलं तर गेल्या आठ दिवसापासून हे आपल्याला दोन शौचालय दिसत आहेत, ते बंद आहेत आणि बंद स्थितीत असताना सुद्धा गेल्या आठ ते दहा दिवस, कमीत कमी आठ ते दहा दिवस झालं ही लाईट अशीच चालू आहे. हे नेमकं लाईटचं जे बिल येतं याला जिम्मेदार कोण? हे शौचालयाची अवस्था एकदम बिकट झाली आहे. सर्व परिस्थिती पाहायला गेली तर या ठिकाणी आपण पाहत आहोत, या ठिकाणी चोवीस तास पाणी वाहत आहे. हे गेल्या पंधरा दिवसापासून हेच पाणी वाहत आहे. नेमकं या सर्व परिस्थितीला जिम्मेदार कोण? आज हे जे बसस्थानक आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला प्रवासी येतात. या ठिकाणी कुठेही त्यांना शौचालयाची व्यवस्था नाहीये, काही नाही, खूप अडचण. महिला म्हणलं तिथे स्वच्छता हवी आणि त्यांना स्वच्छतागृह हवंच, पण नेमकं या ठिकाणी कुठे कुठल्याही प्रकारचं त्यांना स्वच्छता म्हणजे स्वच्छतागृह दिला नाही सरकारने. नेमकं काय परिस्थिती आहे? इथले जे स्थानिक आहेत आपण त्यांच्याशी बोलूया. नेमकं काय दादा परिस्थिती आहे? एवढं मोठं तुम्ही बसस्थानक आहे आणि इथं सध्या महिलांना स्वच्छतागृह आहे, नेमकं काय परिस्थिती आहे?
परिस्थिती अशी आहे, आता आम्ही टॅक्स भरतोय, सर्वसामान्य नागरिक टॅक्स भरतायत, लाईट बिल भरतोय आम्ही. हे टॅक्स भरताना सुद्धा हे कामं कोण करणार? महानगरपालिका प्रशासक हे काय करतंय? कारण का इथं सामान्य माणूस जरी आलं तरी आता तुम्ही बघितलं असेल सगळं शेवाळ झालेलं आहे. एखादा वयस्कर माणूस आला, टॉयलेटला गेला, पाय घसरला तर त्याची जिम्मेदारी कोण घेणार? आतमध्ये पाणी नाहीये, दुर्गंध एवढा पसरला, आता आपण कसं उभं राहिलो ते आमचं आम्हालाच माहिती. आणि लाईट इथं चोवीस तास म्हणजे बरेच दिवस झाले लाईट चालू आहे. लाईट चालू आहे तर आमच्या इथं घरी लाईट एक महिना नाही भरलं तर दुसऱ्या दिवशी एम एस सी बी वाले येतात, लगेच लाईट कट करायला येतात. मग हे काय चाललंय? आमच्या जीवावर आम्हीच टॅक्स भरतोय, आम्हीच पैसे भरतोय, मग हे कोण जबाबदार कोण आहे? प्रशासक, महानगरपालिकेने यांनी लक्ष द्यावे त्याच्यावर.
दादा पाहायला गेलं तर आपण हे जे स्वच्छतागृह पाहिलं आपण पुरुषांचं, याची परिस्थिती अतिशय बिकट आहे. येथे म्हणजे दोन दोन आपण स्वच्छतागृह पाहिलं तर ते बंद पण बंद पण आहेत. एकच यांनी चालू ठेवलं तिथं पण स्वच्छतेचा अभाव आहे. नेमकं काय परिस्थिती आहे, काय सांगणार?
आता याला प्रशासन जबाबदार आहे. प्रशासनाने याच्यात देखभाल दुरुस्ती जे असतं, त्यांचं टेंडर असतं, एक त्यांचं वार्षिक टेंडर हे असतं. प्रत्येक वॉर्ड ऑफिसला एक ठराविक अमाऊंट असते. त्या अमाऊंटमध्ये हे जे सार्वजनिक शौचालय किंवा मुताऱ्या ज्या काय असतील ह्या दुरुस्तीसाठी त्यांचे टेंडरला एक पैसे शिल्लक असतात, त्या माध्यमातून त्यांनी केलं पाहिजे. पण हे ह्या गोष्टी ते करत नाही. आत्ता आत्ता या कंडिशनला काय झालं आहे, आत्ता कसं पुणे महानगरपालिकेमध्ये इलेक्शन नगरसेवक नसल्यामुळं प्रशासनाची कात्री गेंड्यासारखी आली. प्रशासन दुर्लक्ष करते सर्वसामान्य माणस, सामान्य नागरिकांना ते विचारात विश्वास विश्वासात घेत नाही किंवा विचारात घेत नाही. आपण जरी तक्रार केली तर त्यांना जे करायचं तेच करतात ते. आता ह्या ह्या आता या आपण जिथं उभं राहिलो इतकी दुर्गंधी, इतकी वास मारते, म्हणजे याचा अर्थ आठ ते दहा दिवस यांनी ते साफसफाईच केली नाही. हे वाजता यांनी रोज साफसफाई केली पाहिजे, ते केअरटेकर ठेवला पाहिजे. आज ह्या वारजे एन डी एपासून ह्या बस आपल्या इथे येतात, किती दिवसभर काय म्हणजे हजारो बस ये जा करत असतात. इथं नागरिक आहे, या सर्वसामान्य लोकांसाठी हे बस बस स्टँड आहे. ह्याच्यामध्ये नागरिक इतके प्रवास करत असतात, या लोकांना इथं शौचालय किंवा मुतारी हे एवढ्या दुर्गंधीमध्ये हे लोक कशी काय करणार आहे का?
म्हणजे आता पाहायला गेलं तर आज कोथरूड म्हणलं तर पॉश एरिया, पुण्यातला सगळ्यात पॉश एरिया आणि त्याची ही दयनीय अवस्था, काय बोलणार यावर?
आता याला प्रशासन, अरे आता काय होतं ह्याच्यात काही गोष्टी बाकीचे राजकारण आपल्याला करायचं नाही या गोष्टी, पण हे स्वतः आता या महानगरपालिका आता सकाळी जे आपले एस I S I असतात किंवा जे जे महानगरपालिका सकाळी जे एस I लोक असतात ना, हे ह्यांचं काम आहे ना, सकाळी साफसफाई करणे, फिरणे, पाहणे, काय काय अडचणी काय काय नाही, यांनी पुढं रिपोर्ट केलं तर याच्यावर हे काम करणार आहे.
नाही, आपण आता महानगरपालिकेचं नाव घेतलं, पण आता आपण ह्या तर पीएमपीएलचा जे आपण पाहिलं गेलं तर बस स्टॉप आहे, मग याला जिम्मेदार कोण? पीएमपीएल का तुम्ही जे मगाशी महानगरपालिका म्हणलं?
नाही, महानगरपालिकेचा फंड असतो हा पी एम पीला. पी एम पीला ही महानगरपालिकेच्या अंडरमध्ये चालती, ठीक आहे, स्वतंत्र नाही आहे. हिला फंड्स हे महानगरपालिकेचे. आपण ज्यावेळेस हे बस खरेदी करते महानगरपालिका करते, हे फक्त त्यांना त्यांना चालवायला दिलेलं आहे पी एम पी एला, पी एम पी वाला हे चालवायला दिलेलं आहे बस सेवा, ते चालवायला आणि बाकी सगळं कारभार महानगरपालिका, ह्याला ज्या सुविधा लागतील हे महानगरपालिका प्रोव्हाइड करते. म्हणजे टायर लागून त्यांना त्यांना काय जे काय लागेल पी एम पी एलना, बिल्डिंग बांधायची असेल एखादी किंवा एखाद्या जागेवर त्यांना आरक्षण आहे, त्या आरक्षण बांधलं, ज्या सुखसुविधा त्या महानगरपालिका देते.
अं, पाहायला गेलं तर आपण एवढं मोठं आज बस स्टँड आहे आणि या ठिकाणी स्वच्छतेचा अभाव, काय बोलणार आपण यावर?
या ठिकाणी अतिशय दयनीय अवस्था आहे. आमच्या महिलांसाठी इथे कुठेही टॉयलेटची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे त्यांची दर दररोज कशा प्रकारे गैरसोय होत असेल हे आपण आता लक्षात घ्यावं. आणि हे जे पाणी वाहत आहे इथे कुठेही आणि खाली जो कचरा पडला आहे त्यामुळे एकदम अशा आळ्या झाल्या की त्याच्या डेंग्यूच्या आळ्या झाल्या. तर इथे <clears throat> जर कुठल्या एखाद्या नागरिकाला जर डेंग्यू मलेरिया झाला तर याला जबाबदार प्रशासनच राहणार आहे आणि पी एम पी एल महामंडळ जे आहे ते. आमची प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही एवढं सगळीकडे बाता मारत फिरता, थोडं लक्ष इकडे पण द्या की इथे साधी मुतारीला तुम्ही स्टाईल लावल्या नाही. गेले दोन वर्ष आले तुमचं प्रशासन आहे, दोन आयुक्त इथून बदलून गेले, मग साधी तुम्हाला दोन फरशा तिथं आणून लावता नाही आल्या. आठ दिवस झाले त्या लाईटी चालू आहे तिथं, यांचा बाप भरणार आहे का बिल? आमचा हा सवाल आहे की तुम्ही कुणाच्याही दबावाला बळी न पडता कुठल्याही विरोधी पक्षाचा आमदार असू नगरसेवक असू, तुम्ही जनतेसाठी काम करायला बसले. लोकसेवा आयोगातून आले असताल, राज्यसेवा आयोगातून आलेले असताल, आम्ही स्थानिक नेते असू किंवा नगरसेवक असू, आपण सगळे जनतेची कामं करायला बसलोय. जनतेला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये ही सगळ्यांची भावना असली पाहिजे. त्यामुळे आमची विनंती आहे की हे लवकरात लवकर तुम्ही सगळं नीट करून घ्या, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीने त्यांच्या तोंडावर तोच कचरा आणि तेच पाणी त्यांना फेकून मारू. हा इशारा मी तुमच्या माध्यमातून सगळ्या पुण्याच्या प्रशासनाला देतो.
किती दिवसाचा अल्टिमेटम देणार तुम्ही त्यांना?
एक आठवड्याभराचा अल्टिमेटम देणार ना, जास्त दिवस नाही, आठवडाभर आधी. त्याच्या आधी काही एक व्हिडिओ बनवली होती आम्ही का बाळाभाऊ? हा, आता त्यानंतर आज हे आठवडा आणि इथून पुढचा आठवडाभर गणपती विसर्जन व्हायच्या आधी सगळं झालं पाहिजे, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने त्यांची कारवाई करू.
काय अल्टिमेटम म्हणले तुम्ही तुमचं?
पुढच्या सात दिवसात हे जे काही दिसतंय हे सगळं सुरळीत झालं नाही तर इथला जो कचरा आहे तो इथल्या एस आयच्या तोंडावर फेकणार. त्याच्या लाईटी चालू आहेत त्या एम एस सी बी वाल्याच्या पण ते बघू आम्ही आमचं काही.
ठीक आहे, पाहिलं आपण की येथले स्थानिक नेते खूप चिडलेले आहेत. एवढं मोठं बसस्थानक आहे, इथे महिलांना स्वच्छतागृह नाहीये. जर ये- येत्या ग- आता जे गणपती येणार आहेत, गणपती बाप्पा येणार आहेत आणि त्या दरम्यान जर यांनी ही स्वच्छता केली नाही, गेल्या दोन आयुक्त बदलले तरी इथल्या ज्या फरशा ज्या बदलल्या गेल्या नाहीत असा आरोप यांनी केला आहे. जर यांनी हे काम आठ दिवसात केलं नाही तर तोच कचरा त्यांच्या तोंडावर मारला जाईल असे येथील स्थानिक नेते म्हणत आहेत. नेमकं आता येत्या आठ दिवसात काय घडतंय हे पाहण्याजोगं राहील. News Uncut मधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.